आपले या ठिकाणी खर तर महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा उपाध्यक्षपदी माझी कालच निवडणूक महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री आणि माझे मार्गदर्शक माझे नेते अजितदादा पवार यांनी काल एक मागासवर्गीय घरातील सर्वसामान्य घरातील एक घरातील जन्मलेल्या मुलाला एवढ्या मोठ्या पदावरती काल त्यांनी मला विराजमान खरं तर सर्वप्रथम मी सर्व नेत्यांना मनापासून धन्यवाद देतो वास्तविक बघितले तर गेली दोन दिवस मी मुंबईमध्येच राहायला होतो आणि आज जगदीशभाई आणि त्यांच्या कुटुंबानी त्यांच्या सहकार्याने त्यांच्या मित्रांनी आजचा जो माझा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला खरं तर माझ्या आयुष्यातील जसं उपाध्यक्ष उपाध्यक्ष पद मिळाल्यानंतर भाई आणि त्यांच्या कुटुंबानी केला असेल हे तितकेच आनंद आणि महत्वाचे आहे की हा जो आजचा सोहळा आहे हा माझ्या लक्षात आणि माझ्या आयुष्यात पहिला उपाध्यक्ष पदाचा सोहळा असणार आहे अनेक स्पर्धकांना दावून आपली वर्णी लागलेली आहे काय सांगाल अशा इतरांना अपेक्षा होती परंतु त्यांच्यावरती मात करत आपण या ठिकाणी विराजमान झाला त्याच्या प्रकार या ठिकाणी तुम्ही पत्रकार मीडिया मित्रांनो खरं बघितलं तर पिंपरी विधानसभा मतदारसंघातून मी तिसऱ्यांदा आमदार म्हणून राहिलेलो तुम्हाला आम्हाला सर्वांनाच माहिती आदरणीय मी एकनिष्ठ आणि कट्टर म्हणून त्यांचा कार्यकर्ता म्हणून गेली वीस वर्षापासून काम केलं वास्तविक बघितलं तर ही माझी हो तिसरी हो टर्म आहे या तिसऱ्या टर्म मध्ये मला पहिल्यांदाच त्यांच्या वतीने हा जो सन्मान भेटलेला आहे खरं तर त्यांच्या भेटलेला जनतेला नाही सांगण्याची एकच विनंती आहे की युतीच्या राज्यामध्ये त्या सर्व थोर नेत्यांनी एक मागासवर्गीयामधील सर्वसामान्य कार्यकर्त्याला नऊ शब्दाला आज एवढं मोठं पद दिलेलं आहे खरं तर या पदाची

जगदीशबाईच्या गेली माझ्यापेक्षाही सिनियर म्हणून जगदीशबाई तर महाराष्ट्राला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य केलेले त्या कार्याच्या वाटेवर पावलावर पाऊल टाकण्याचं जगदीशबाई त्यांचे सर्व कुटुंब त्यांचे सर्व सहकारी यांना घेऊन मी काम करणार अण्णासाहेब अजित पवारांचे आपण निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून आपण सांगता आपण आहात आज आपली उपाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर पहिली भेट ही जतीशाई गायकवाड यांच्या निवासस्थानी आपली होते तिथे तुमचा पहिला सत्कार होतोय तर हा सगळा सोहळा जगदीशभाई राष्ट्रवादी घेण्याचे संकेत दाखवतात आज तरी मी आणि जगदीशभाई मित्रे मी मगाशीच बोलत असताना जगदीशभाई सोबत मी कायम राहणार आहे शेवटी तुम्ही जो आता प्रश्न विचारला तो प्रश्न मित्र म्हणून मी जगदीश भाईंना विनंती करू शकतो की तुमच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आले तर नक्कीच तुमचा मान सन्मान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची रायगड जिल्ह्यामध्ये ताकद वाढेल एकते <coughs> आहे डॉक्टर आजोबा गोविंद साहू गायकवाड आणि माझे वडील मंगल गोविंद गायकवाड यांनी धक्का मारून ती गाडी तलोजाला आली आणि तलोजाला तलो तलो एका मुस्लिम फिटरने ती चालू केली तो संबंध माझा आणि चळवळीचा आहे माझ्या आजी बोमलाची चटणी आणि तांदळाच्या भाकरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा पनवेलला यायचे तेव्हा आपल्या घरून राहायची हा इतिहास जमा होत आहे आणि या इतिहासातच दुग्ध शक्कर योग म्हणजे माझे जवळचे मित्र वडील बंधू वडील भाऊ आणि सामाजिक चळवळीमध्ये आपलं सर्वस्व अर्पण केलेलं आहे आपण जर उदाहरणार्थ पिंपरी चिंचवड मध्ये गेलात तर तीन आपला माणूस निवडून येत नाही पण लाखांच्या फरकाने निवडून येणार आहे हे आपले तुमचे माझे सगळ्यांचे आज त्यांना उपाध्यक्षपदी विराजमान झाले म्हणून आज कार्यकर्ते नाहीत तर ते नगरसेवकापासून तर आपला स्वतःचा जो बिझनेस त्याला म्हणतात की पानटपरी पासून तसा चायवाला पंतप्रधान झाल्याचा आनंद आहे तसा आज पानवाला आमचा या महाराष्ट्राच्या दोन नंबरच्या हॉट चेअर वर बसल्याचा आनंद आमच्या सारख्या साऱ्या दलितांना बौद्धांना इतर बौद्ध आहे कारण ही जी चेअर आहे या चेअरचा जो अभ्यास आपण केला तर महाराष्ट्रात दुसऱ्या नंबरची चेअर आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सर्वांना खाली बसावं लागतं आणि अध्यक्ष आदेख्षान आणि उपाध्यक्षांना व्हॉटचेअर वर बसावं लागतं तिथून न्याय काय द्यायचा जनतेला न्याय काय मिळाला पाहिजे या आता नामनाने आपल्याला सांगितलं की अण्णासाहेब बनसुड्यांचा सर्वसामान्य माणसाचा आता तुम्ही राहणी म्हणता तुम्हाला माहिती एकदम साधा आहे तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रातल्या पत्रकारांना आणि जनतेलाही माहिती आहे परंतु इथे येण्याचा पहिला जी वेळ आम्हाला इथं सत्काराची दिली रायगडची ही क्रांती भूमी आहे इथं छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांती केलेला हा जिल्हा आहे आणि बाबासाहेबांच्या आपण इथून गेला तर गेला तर रमाईची रमाईचं गाव आहे आणि आपल्याला या रायगड जिल्ह्यामध्ये किंवा कोकणाची ही सुरुवात आहे ही रोडपाली आहे ही पनवेल आहे आणि इथे येऊन आज आम्हाला खरं म्हणजे अण्णाने त्यांचा रस्त्याला संपूर्ण मुंबई टू पुणे पर्यंत नियोजन आहे कारण आज समाजाप्रती खूप आनंदाची गोष्ट आहे आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राष्ट्रीय निर्मित्यांनी ज्या ज्या स्मारक असतील चळवळी असेल किंवा काळाराम मंदिर असेल भीमा कोरेगाव असेल वीस मार्च असेल आता अण्णा बुद्ध पौर्णिमेला बुद्ध गायला देखील चाललेलं आहे असं पहिला सभापती की जो बुद्ध गायला जाणार मला भारतात कोणी दाखवा एकमेव अण्णासाहेब बनसोडे आता परवा लेखी तयारी आहे म्हणजे जिथे जिथे संकटाच्या ठिकाणी जायचं आहे महाडला आपण तीन तारखेला चाललेलं आहे नियोजन कार्यक्रमाचं ठरलेलं आहे म्हणजे ऐतिहासिक स्थलांना उजाळा देण्याचं काम आणि बौद्ध मुत्या यांना संरक्षण देण्याचं काम यांचा कायदा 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 नाही महाराष्ट्र त्याचा कायदा कि बुद्धी ज्या किवीज आहेत त्या डॅमेज होऊ नये कि ज्या पुढे त्यांना डॅमेज केलं जाणार नाही हिवाली अधिवेशनात अन्न ही आपल्या बौद्धांसाठी आणि संबंध दलितांसाठी एक आनंदाची गोष्ट ठरणार आहे आपल्या पुढे मुलांच्या बार्टीचा विषय शिशुवृत्तीचा विषय आहे अण्णा तिथं खुर्चीत खुर्ची, खुर्ची राबवण्यासाठी नाही तर अण्णा खुर्चीत बसून खुर्चीत कमी आणि जनतेत जास्त जाणारे अण्णा आहेत आणि म्हणून अण्णा पक्षाने देखील राष्ट्रवादी पक्षाने एवढा मोठा जो पद दिलाय अनेकांना मागायचं तुम्हाला जर डावलून नव्हे तर अण्णांच्या वरती अण्णा खर तर या पदाच्या लायक आहेत म्हणून अण्णाला एवढं मोठं पद मिळालं आहे पद सहसा कोणाला देत नाही त्यांचा अभ्यास करावा लागतं कारण अजितदालांचं तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रात अभ्यास लीडर मध्येच ते माणसाला अशा ठिकाणी घेऊन जातात तर अशा पद्धतीने अण्णांना ही शेअर मिळाली आहे मी राष्ट्रवादीत जायचं की नाही तर अण्णा माझे बॉस आहेत आमच्या सगळ्यांच्याच बस अन्न आहे त्यामुळे जायचं की नाही तो निर्णय चार तारखेला येईल चार तारखेला महाराष्ट्रामध्ये एक चांगला कार्यक्रमाचं आयोजन पुण्यामध्ये आपण करतो त्या चार तारखेला ठरेल आपण जायचं की नाही ते अण्णांची परवानगी घेऊन आम्ही त्यातून त्यांना आहोत आणि चार तारखेला आजच सांगतो की अण्णांचा वाढदिवस आहे पंचावन्न संपतो ना पंचावन्न ना छप्पन्न वाढदिवस आहे छप्पन गाड्या इथून घेऊन मी त्या वाढदिवसाला जाणार आहे आणि त्या दिवशी अण्णांनी माझ्या घरात माल घातली तर ती घेणार आहे याला महत्व नाही अण्णा जी माल घालतील त्याला खूप महत्व आहे अण्णा सरळ आणि साध्या वागणुकीच्या अन्यायात तुम्ही आता अध्यक्ष मी अनेक अध्यक्षांना गेलो अनेक अध्यक्ष उपाध्यक्ष मंत्र्यांच्या निवडीला गेलेलो आहे पण मातीवर चालणारा भारतरत्नाच्या मातीचा खरंच अनमोल हिरा म्हणून अण्णांकडे समाज पाहतो आपल्याला पत्रकारांना एवढंच सांगेल की अण्णा हे सर्वसामान्यांनी सगळ्यांना न्याय देणार विधानसभेमध्ये आपण विधान परिषदेमध्ये विधानसभेमध्ये त्या दिवशी अण्णांची निवड मुंबईच्या हाऊसमध्ये झाली त्या हाऊसमध्ये विरोधी पक्ष जे आहेत त्यांनी अण्णांची स्तुती केली विरोधी पक्षाच्या लोकांनी म्हणजे किती मोठं अण्णांचं काम अण्णांचं कॉर्डिनेट अण्णांचं आहे अण्णांचं कम्युनिकेशन लोकांचे आहे आणि अण्णा हे सर्वसामान्याचे अन्न म्हणजे ते अण्णा नाही हे अण्णा अन्न देणारा अन्न आहे कोविडच्या काळात अण्णांनी अनेक लोकांवरती जे उपकार केला आणि त्याचा आशीर्वाद म्हणून एवढा मोठा पद झाला आणि या सिताई मंगल मध्ये जे जे आले मी एवढा अण्णांना एवढा मोठा नाही जे जे आले ते ते राजकारणात पुढे गेले याचे तुम्ही पत्रकार साक्षीदार आहात रामदास आठवलेला पहिले इथं आले तेरा बारा एकोणीसशे ब्याऐंशी ला माझे चुलते माझ्या वडिलांनी गावात आणले आज रामदास आठवले देशाच्या तक्तेवर आहेत मला विश्वास आहे कि अण्णा भविष्याच्या काळामध्ये अण्णाकडे सगळ्या समाजाने जाण गरजेचं नाही समाजाच्या व्यथा आणि काम करणारा नेता आपल्या समाजात उरलेला नाही त्यामुळे समाजाचा नेता समाजाचा उगवता एक महाराष्ट्राच्या सिटीच्या लखलगता लखलगणारा तारा म्हणून अण्णा बनसुनेकडे हा समाज पाहणार आहे आणि हीच व्याप्ती संबंध महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलात तर भविष्यात आपल्याला दिसून येईल पक्ष कुठला आहे त्यापेक्षा व्यक्ती कोण आहे हे खूप महत्वाचं असतं पक्ष येतात जातात आज पक्ष बदललं जात उद्या पक्ष बदलला जातात परंतु अण्णांनी ज्या वेळेस या पक्षाचा इगड तिघड चालला होता अजितदादांच्या बरोबर पहिली शपथ घेताना जर कोण असतील तर ते अण्णासाहेब होते आणि म्हणून अण्णा आपला शब्द आम्ही सारे प्रमाण ठेवू आणि आपण या महाराष्ट्राच्या तरुणांना तरुणांचा बराच तो प्रश्न आहे जखडलेले प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी ती व्हीलचेअर चेर आहे ती आपल्याला आहे हॉट चेअर आहे आणि त्या चेअरचा उपयोग अण्णा आपल्या समाजासाठी करतील याची मला शंभर टक्के खात्री आणि मी अण्णाच्या वतीने जगभरामध्ये येत्या आता मला अति कामोड आधी आंदोलनात आता मी थोड्या वेळ जॉईंट होणार परंतु आपल्याला सांगतो की बौद्ध विहार मुक्तीसाठी अण्णा येत्या बारा तारखेला बौद्ध पौर्णिमेला आम्ही तिथे आहोत मी अण्णांच्या सोबत आहे बौद्ध ग्यायला आहे तिथल्या मुख्यमंत्र्यांना कारण कायदा चेंज करायला सभागृह करतो व्यक्ती करत नाही तर मला अण्णा त्यांची भेट घेणार आहे तशा पद्धतीचा आपला प्रोटोकॉल जो आहे तिथे जाणार आहे त्याच्यासाठी अण्णा नव्याण्णव टक्के नऊ पॉईंट प्रयत्न करतील आणि त्यांची ती भूमिका आहे बौद्ध व्यक्ती दलोदौल चव्वेचाळीस वर्ष

मोर्चे काढून निवेदन होऊन बुद्धिस्ट म्हणत नाही जो बौद्ध घ्यायला येईल तोच खरा बौद्ध आहे तुमच्या माध्यमातून मी आता सांगतो धन्यवाद